पती पत्नीमधील वादाचा परिणाम बऱ्याचदा त्यांच्या मुलांवर होतो, पण त्यामुळे कोणी आपल्या मुलांची हत्या करेल याचा विचारही करणार नाही. अशाच वादातून बुलढाणा जिल्ह्यातील ऐन दिवाळीच्या सणाच्या दुमदुमीत माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडली. अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत जन्मदात्या पित्यानेच अडीच वर्षाच्या जुळ्या मुलींची रागाच्या भरात हत्या केल्याची भयंकर घटना समोर आली आहे. ही घटना फक्त देऊळगाव राजा तालुकाच नव्हे तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात खळबळ उडवणारी आहे. रुई येथील रहिवासी आणि पुण्यातील एका खासगी कंपनीत काम करणारा राहुल चव्हाण याने दोन जुळ्या मुलींचा गळा कापून निर्दयी हत्या केली. प्राथमिक माहितीनुसार राहुल चव्हाण आपल्या पत्नी व दोन मुलींना घेऊन घरच्या दिशेने जात होता. प्रवासादरम्यान नवरा बायकोमध्ये वाद सुरू झाला. या वादामुळे पत्नीने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला, तर रागाच्या भरात राहुल आपल्या मुलींसह पुढे निघाला. राहुलने खामगाव जालना मार्गावर अंढेरा फाट्याजवळील जंगलात जाऊन मुलींचा गळा कापून निर्दयी हत्या केली. या क्रूर घटनेनंतर राहुलने वाशिम पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हत्येची कबुली दिली. तात्काळ अंढेरा पोलीस घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा केला. मृत मुलींची नावे अद्याप पोलिसांनी प्रसिद्ध केली नाहीत. आरोपी राहुल सध्या अंढेरा पोलिसांच्या ताब्यात असून पुढील चौकशी सुरू आहे.